आणि त्याला यम, इंद्र आणि वरुण यांच्या बरोबरीनं एक दिक्पाल म्हणून त्या ठिकाणी नियुक्त केलेलं आहे. त्याला पुष्पक विमान दिलेलं आहे आईवडिलांना भेटायला येण्यासाठी. आणि त्याचप्रमाणे त्याला मयासुरानं निर्माण केलेली जी सुवर्ण लंका होती ती सुवर्णाची लंका त्याला दिलेली आहे. ज्यावेळेला ब्रह्मदेवानं ही झाली लंकेची निर्मिती, पुष्पक विमानाची निर्मिती, आणि ते दिलेलं कोणाला आहे, ते कुबेराला दिलेलं आहे. राक्षस कुलाच्या निर्मितीमध्ये ब्रह्मदेवानं हेती आणि प्रहेती हे दोन रक्षोगण तयार केलेले आहे. सृष्टीची निर्मिती केली ब्रह्मदेवानं, मग या सृष्टीची रक्षण करण्यासाठी म्हणून रक्षोगण तयार केले आणि सृष्टीमध्ये चांगल्या प्रकारचे यज्ञयाग व्हावे म्हणून यजोगण तयार केले. त्यांना म्हणतात रक्ष, यक्ष, आणि रा ज्यांनी रक्षण करायचं त्यांना म्हटलं रक्षोगण किंवा राक्षस. त्यांचं काम काय होतं राक्षसांचं, की त्यांनी सगळ्यांचं रक्षण करावं. पण कुंपणानंच शेत खायला सुरुवात केली. ज्यांनी रक्षण करायचं त्यांनीच लोकांवरती आक्रमण करून त्यांना पीडा देण्यास आरंभ केलेला होता. ते हे दोन रक्षोगण म्हणजे हेती आणि प्रहेती. हेती जो होता त्याने काळाच्या बहिणीशी लग्न केलं. तिचा मुलगा विद्युतकेश. विद्युतकेशानं रा संध्या नामक राक्षसीच्या मुलीशी विवाह केला. त्यांना एक सुंदर पुत्र झाला. त्या पुत्राला त्या स्त्रीनं, राक्षसीच्या मुलीनं पर्वतावर टाकून दिलं, उघड्यावर. ज्याप्रमाणे आपण ऐकतो की काही बालकांना, अर्भकांना रस्त्यात टाकून दिलेलं असतं, त्याप्रमाणे तिने रस्त्यात टाकून दिलं पर्वतावर. ते बालक शंकर आणि पार्वतींना दिसलं. पार्वतीने त्या बालका बालकाचं संगोपन केलं आहे आणि त्याचं नाव ठेवलं आहे सुकेश. या सुकेशाने गंधर्व कन्येशी विवाह केला आणि त्या गंधर्व कन्येसोबत विवाह केल्यानंतर त्याला तीन पुत्र झाले, सुमाली, माली आणि माल्यवंत. या सुमालीला कुसुमावती नावाच्या गंधर्व कन्येशी त्याने विवाह केला आहे. त्या सुमालीला तेरा पुत्र झाले आणि तीन कन्या झाल्या. मालीनं वसुमतीशी विवाह केला, त्याला चार पुत्र झाले. सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही. चार पुत्र झालेत, ते चारही बिभीषणाचे मंत्री झालेत. माली हा जो होता त्याचे पुत्र हे भगवत भक्त होते, त्यामुळे ते सदाचरणी असल्या कारणानं ते बिभीषणाचे मंत्री झाले. बाकी सगळ्या असुरांचा निपात झाला आहे. माल्यवंतानं सुकृतीशी विवाह केला, त्याला सहा पुत्र झाले आणि तीन कन्या झाल्या. त्यापैकी सुमाली जो होता, सुमालीच्या तेरा पुत्र आणि तीन कन्यांपैकी केकसी नावाची जी कन्या होती तिची कथा पुढे येते आहे. ही केकसी नावाची जी कन्या होती त्यावेळी एकदा माली, सुमाली आणि माल्यवंत या तिघांशी पण विष्णूंनी मोठं घनघोर युद्ध केलेलं आहे आणि त्या युद्धामध्ये माली मालीचा वध झाला. त्यामुळे सुमाली आणि माल्यवंत हे दोघे पाताळ लोकामध्ये एका मोठ्या गुहेमध्ये लपून बसले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या सेनेसह पाताळ लोकामध्ये वास्तव्य केलेलं आहे.
सुमालीने एकदा पौलस्त्य म्हणजे विश्रवा मुनींच्या आश्रमामध्ये येऊन त्या ठिकाणी वास्तव्य केलेलं असताना तिथे त्यांना हे लक्षामध्ये आलं की या विश्रवा मुनी जे आहेत त्यांना आपली कन्या केकसी आपण द्यावी, म्हणून तपश्चर्येमध्ये केकसीला त्यांनी त्यांच्या सेवेसाठी पाठवली. आणि सेवेला आलेली असताना कुमारी असणाऱ्या केकसीनं तिच्यावरती विश्रवा मुनी प्रसन्न झालेले असताना त्यांच्याकडे एक वरदान मागितलेलं आहे की महाराज, माझी अशी इच्छा आहे की मला आपणासारखे पुत्र व्हावेत. ते म्हणाले, अगं केकसी, तुझी इच्छा मला जाणली होती मी, पण तू ज्यावेळी ही इच्छा प्रकट केलीस ना, हा समय मोठा वाईट आहे. या समयी जर मी तुझ्याशी संबंध झालेत तर तुझ्या पोटी आसुरी प्रवृत्तीची मुलं जन्माला येतील. त्याच्यामुळे तुझी इच्छा तशी आहे निर्माण झालेली, त्याला मी काही करू शकत नाही. त्यामुळे तुझ्या पोटी येणारी मुलं जी असतील ती आसुरी वृत्तीची असतील. म्हणाले, महाराज कृपा करा, पण मला आपल्यासारखा सदाचरणी पुत्र व्हावा अशी माझी इच्छा आहे. म्हणाले, तुझी एवढीच इच्छा आहे ना, तर कनिष्ठ पुत्र जो होईल तो तुझा सदाचरणी आणि भगवत भक्त असेल. असं म्हणून तिला पहिले दोन पुत्र झाले, त्याचं नाव होतं दशानन, आणि दुसरा पुत्र झाला त्याचं नाव होतं कुंभकर्ण, आणि कन्या झाली तिचं नाव ठेवलं शूर्पणखा, आणि चौथा धाकटा पुत्र त्याचं नाव होतं विभीषण. विभीषण हा भगवत भक्त सदाचरणी तपस्वी वडिलांचा मुलगा होता. पण हे दोघेही ब्राह्मण कुलामध्ये जन्माला आलेले होते, परंतु तरी देखील त्यांच्यामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आणि अहंकार अगदी पुरेपूर भरलेला होता. या सर्व भावंडांनी त्यांच्या वडिलांच्या आज्ञेनुसार तपाचरण करण्याचं ठरवलेलं आहे आणि तपाचरणासाठी गेलेले असताना ब्रह्मदेवाला तपश्चर्या करीत प्रसन्न करून घेऊन दशाननानं त्याला दहा मो दहा त्याला डोकी होती आणि वीस हात होते. त्यांनी एवढी मोठी तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला मागितलं की मला अमरत्वाचा वर द्या. त्यावेळी भगवंत म्हणाले की आपल्याला अमरत्वाचा वर देणं शक्य नाही, ज्यांनी देहधारण केलेला आहे त्याला देह सोडावाच लागेल, त्यामुळे तुला मी दुसरा काहीतरी वर देऊ शकेन. तेव्हा ते म्हणाले की मला देव, यक्ष, किन्नर, गंधर्व, नाग यांच्यापासून मृत्यू होऊ नये अशी असा वरदान मला द्या. तर म्हणाले ठीक आहे, ते वरदान तुला देतो. तर म्हणाले आणखी काही मागायचं का तुला? नाही म्हणाले, बाकी उरलंच कोण आता, नर आणि वानर हे माझं रोजचंच भक्ष्य आहे म्हणाले. तेवढंच फक्त त्यांना हवं होतं की नर आणि वानर यांना तू एक्झाम केलं की मग तुझं काम सोपं होणार आहे पुढचं, म्हणून त्याने त्यांना सोडून दिलं आणि बाकीच्यांचं वरदान घेतलेलं आहे. आणि पुढे गेले, मग कुंभकर्णानं वरदान मागितलं. कुंभकर्णानं वरदान मागत्यावेळी मात्र ब्रह्मदेवानं सरस्वतीला आवाहन केलेलं आहे. या देवी सर्वभूतेषु भ्रांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. भ्रांती निर्माण झाली त्याच्या मनामध्ये, जीवे.